Hello everyone, smart learning चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये क्लास फर्स्टची marathi worksheet पाहणार आहोत. मुलांना marathi मुळाक्षरे व्यवस्थित लिहिता यावीत, वाचता यावीत यासाठी आपण अशा worksheet बनवलेल्या आहेत. यामुळे काय होतं, मुलांना मुळाक्षरे व्यवस्थित ओळखता येतात, लिहिता येतात आणि याचा उपयोग त्यांना लिहिण्यासाठी आणि वाचण्यासाठी होतो. म्हणून ह्या अशा worksheetवर मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. चला तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, अ ते आ पर्यंतचे स्वर लिहा. तर यामुळे काय होतं, मुलांची लिहिण्याची जी स्किल आहे ती पण इम्प्रूव्ह होते आणि मुलांना प्रॅक्टिसही होऊन जाते मुलांची. अ, आ, ई, ई, उ, उ, ॲ, ए, ऐ, ऑ, ओ, औ, अम, आहा अशा प्रकारचे स्वर त्यांच्याकडून लिहून घ्यायचे आहेत आणि त्यांना म्हणायलाही सांगायचं आहे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ॲ, ए, ऐ, ऑ, औ, ओ, औ, अम, आहा अशा प्रकारे त्यांच्याकडून म्हणूनही घ्यायचे आहे. यामुळे काय होईल, त्यांना व्यवस्थित लिहिता पण येतील आणि व्यवस्थित वाचता पण येतील. दुसरा आहे प्रश्न दुसरा आहे, अक्षरे जोडून शब्द तयार करा. तर अशा प्रकारे त्यांना शब्द द्यायचे आहेत आणि ते जोडून असे व्यंजन द्यायचे आहेत आणि ते जोडून त्यांना शब्द तयार करायला सांगायचं आहे. आता म अधिक न काय होतं, म न. त्यांना म्हणायलाही सांगायचं आणि लिहायलाही सांगायचं आहे. अ न न स काय शब्द तयार होतो, अननस, अननस. फ न स काय शब्द तयार होतो, फणस. चौथा आहे फ अधिक ळ, फळ.
पाचवा आहे घ अधिक र, घ र. तुम्ही जेवढी मुलांकडून याची प्रॅक्टिस करून घ्याल तेवढे मुलांचं लिहिण्याची स्किलही सुधारेल आणि त्यांना वाचताही व्यवस्थित येईल. प्रश्न तिसरा आहे, सारख्या अक्षरांना गोल करा. यामध्ये काय केलेलं आहे, आपण खाली अक्षर दिलेले आहेत आणि या षटकोनमध्ये काही व्यंजने दिलेली आहेत. त्यातील जे अक्षर खाली आहे ते हे यामध्ये शोधायला लावायचं आहे त्यांना आणि त्याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. आता इथं ग, ग गणपतीचा दिलेला आहे तर ग इथं आहे, सो इथं त्यांना गोल करायला लावायचं आहे. इथं आहे प, तर या षटकोनमध्ये प कुठं आहे तो त्यांना शोधायला लावायचा आहे आणि गोल करायला लावायचा आहे. इथं आहे प. अशा प्रकारे यामुळे काय होईल, मुलांना व्यवस्थित व्यंजने ओळखता येतील. आता प्रश्न चौथा आहे, योग्य जोड्या लावा. इथं काही अक्षर दिलेले आहेत आणि इथं शब्द दिलेले आहेत, तर हे अक्षर ओळखून इकडं शब्दांना जोडी लावायची आहे. आता इथं ख आहे तर त्यांना विचारायचे आहेत कुठले अक्षर आहेत अगोदर, हे व्यंजन कुठले आहेत आणि इकडं त्यांना जोडी लावायला लावायची आहे. तर पहिला आहे ख, तर ख पासून कुठला अक्षर आहे इथं, ख टारा, सो खटाऱ्याला जोडी लावायची. ग, ग पासून कुठले शब्द तयार होतो, गवत. र पासून रवी, झ पासून झगा, ट पासून टपाल, ठ पासून ठसा, क्ष पासून क्षमा असे शब्द तयार होतात. त्यांना व्यंजनांपासून जे शब्द तयार झाले त्यांना जोडी लावायची आहे. प्रश्न पाचवा आहे, खाली योग्य अक्षर लिहून शब्द तयार करा. इथं आपण काही शब्द दिलेले आहेत, अक्षर दिलेले आहेत आणि त्यांच्यापासून हे शब्द तयार करायचे आहेत. इथं कुठले शब्द अक्षर दिलेले आहेत, तर पहिला आहे क डॅश ळ, कमळ हा शब्द तयार होतो ना, कमळ, तर इथं म. दुसरा आहे आ डॅश सा, आ र सा, र, आ र सा. तिसरा आहे पी डॅश व्ही, पी श व्ही श, पी श व्ही. ही डॅश वा, ही र वा, हिरवा. पाचवा खी डॅश की, खी ड की, खिडकी. सहावा आहे का डॅश व, का स व, स.
यामुळे काय होतील, मुलांना व्यंजने आणि शब्द हे दोन्हीही समजतील, लिहिता येतील, वाचता येतील आणि त्यांची प्रॅक्टिसही अशा वर्कशीटमुळे होऊन जाईल. त्यामुळे त्यांना लिहिता लिहिण्यासाठी आणि वाचण्यासाठी अडचण येणार नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.